एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
राज्यात पंधरा तारखेपासून महानगरपालिकेच्या निवडणुकांची आचारसंहिता लागली आहे. याच पार्श्वभूमीवर अमरावती जिल्ह्यातील सर्व राजकीय पक्ष तयारीला लागले आहेत. येत्या पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रात महानगरपालिकेच्या निवडणुकांचे मतदान होणार आहे. याच पार्श्वभूमीवर अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या मैदानात शहरात तिसरी आघाडी तयार झाली आहे, ती म्हणजे व्यवस्था परिवर्तन संयुक्त कृती समिती आघाडी. तिसरी आघाडीमध्ये जय Vidarbha party, Aam Aadmi party, all India forward bloc, Mavala संघटना, समाजवादी संघटना, राष्ट्रीय अल्पसंख्याक विकास समिती, हॉकर्स व ट्रान्सपोर्ट असोसिएशन या पक्षांना मिळवून तिसरी आघाडीची स्थापना करण्यात आली आहे. आता अमरावती महानगरपालिकेत हे बघण्यालायक असणार आहे की या तिसऱ्या आघाडीचा फायदा कोणाला होणार आहे आणि नुकसान कोणत्या पक्षाला होणार आहे आणि याचसोबत शहरात कसे राजकीय समीकरण बसणार आहेत. परंतु त्याचबरोबर महत्त्वाची बाब म्हणजे या निवडणुकीत अमरावतीची जनता कोणाला आणि कोणत्या पक्षाला किंवा कोणत्या उमेदवाराला निवडणार आहे हे दृश्य येत्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे. यावेळी व्यवस्था परिवर्तन संयुक्त कृती समिती म्हणजे तिसरी आघाडीने बावीस जानेवारी रोजी आयोजित पत्रकार परिषदेत जाहीर केले आहे की तिसरी आघाडी महानगरपालिकेत सक्रिय असून महानगरपालिकेतील एकूण सत्याऐंशी जागांवर आपले उमेदवार उभे करणार आहेत. यावेळी त्यांनी हेही सांगितले की तिसरी आघाडी शहरातील अनेक गरजेचे मुद्दे जसे की स्वच्छता, वाढती गुन्हेगारी, वृद्ध नागरिकांचे प्रश्न, वाहतूक कोंडी, रखडलेले विकास प्रकल्प या मुद्द्यांना घेऊन निवडणूक लढणार आहेत. परंतु या आघाडीने अजूनपर्यंत उमेदवार जाहीर केले नाहीयेत. परंतु हे स्पष्ट केले की आघाडीच्या पक्षांतर्गत काही जागांवर मैत्रीपूर्वक लढत होऊ शकते, तर ते लवकर उमेदवारी जाहीर करणार आहेत असेही त्यांनी सांगितले. यावेळी पत्रकार परिषदेत जय विदर्भ पार्टीचे केंद्रीय उपाध्यक्ष रंजनाताई मामर्डे, जय विदर्भ पार्टीचे पश्चिम विदर्भ अध्यक्ष डॉक्टर पी आर राजपूत, व्यवस्था परिवर्तन संयुक्त कृती समितीचे प्रवर्तक पुरुषोत्तम बागडी, ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकचे विदर्भ प्रमुख बाळासाहेब कोराटे, आम आदमी पार्टीचे संयोजक महेश देशमुख, ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष मोहम्मद अफसरभाई, राष्ट्रीय अल्पसंख्याक विकास आघाडीचे नेते इस इस्माईल रारानी, विदर्भ राज्य आंदोलन समितीचे कोअर कमिटी सदस्य पद्माताई राजपूत उपस्थित होते.
आणि आपल्या अमरावतीच्या सर्वांग सुंदर विकासासाठी उचलणं गरजेचं आहे. आणि म्हणून व्यवस्था परिवर्तन संयुक्त कृती समिती या नावाखाली या सगळ्या संघटना ज्या आहेत, समविचारी संघटना, त्यांना वाटते भ्रष्टाचार बंद व्हावा, बेरोजगारी दूर व्हावी, आपल्या विदर्भाचा नकाशा पूर्णपणे ज्या पद्धतीने आज धुमेल झालेला आहे तो उजाळावा. प्रस्तावित व्यवस्था है, वो प्रस्तावित व्यवस्था से हमने कई वर्षों से देखा है कि हमारे महानगर का जो विकास है, जो अपेक्षित है, वो नहीं हो पाया है. इसलिए इसमें अगर हम लोगों ने सब लोग मिलकर एक साथ में आए तो ये सारी जो व्यवस्थाएं है इनमें हम परिवर्तन ला सकते हैं.
और इसी परिवर्तन को लेकर सब लोगों ने अपने अपने यहाँ पर एक कॉमन मिनिमम प्रोग्राम बनाया हुआ है और उसके अंतर्गत यहाँ पर हमारे जो उम्मीदवार हैं, वो खड़े करने जा रहे हैं हम लोग सारे, कि यानी जो भी है हमारे पास में जितने भी सत्तासी सीट्स है, तो उसमें सभी जगह पर हमारे नुमाइंदे वहाँ पर खड़े हो, होने जा रहे हैं, जिसके माध्यम से हम लोग एक सक्षम पर्याय हमारे अमरावती शहर के विकास के लिए।